नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं स्वागत. दुंद्रे ग्रामपंचायतीचे थेट सरपंच सुभाष भोपी यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा. दुंद्रे ग्रामपंचायतीचे थेट सरपंच सुभाष भोपी यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त भैरवदेव विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थी पायपीट करत 2 ते 3 किलोमीटर पायी लांबून येणाऱ्या 57 विद्यार्थ्यांना व एक मुलाला सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था व ताहेरा इद्रिस फारुकी फाउंडेशन यांच्या वतीने सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, उद्योजक फैसल फारुकी, जावेद फारुकी, राजू दादा मुंबईकर, ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक, रुपेश ठोंबरे, गोपीनाथ भोपी, संतोष कडू, अंकित वर्मा, साईनाथ भोपी, ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी या सर्व मान्यवरांच्या हस्ते सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी सुभाष शेठ भोपी आणि यांनी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उपस्थितांचे माजी उपसरपंच भरत भोपी, उपसरपंच शीतल भोपी, सदस्य विश्वास पाटील, जयदास चौधरी, महेश पाटील, शांताराम चौधरी, दिलीप उलवेकर, गुरुनाथ उसाटकर, महादेव गायकर, स्कूल कमिटी सर्व सदस्य, पोलीस पाटील, तर विद्यालयाचे प्राचार्य कारंडे सर, थळे सर, तर शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित
उपक्रम एकच आहे का ज्या मुलांना आज मी एक दिवस बोंडलपाडला गेलतो, संध्याकाळी येताना 5:30 वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसन चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या. त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला मुलीला गाडीचा काच खाली करून का बाळा तू कुठं गेलती? तर शाळेत. कुठल्या शाळेत? रिटघरच्या. ठीक आहे बरं, बाकी काय बोललो नाही. आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगलं 57 वाढदिवस आहे, 57 सायकली देऊ. तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी, कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे, ती शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू. आणि असंच सर्वांनी ज्याची यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा. आता शेवाळे साहेबांनी आमच्यासाठी हॉस्पिटल, धरण, अंगणवाड्या बरंचसं काय केलं. ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवतात. आता सुद्धा सौर ऊर्जेचा विषय झाला, ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते बसत बोलू, आता नको. म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळे साहेबांकडे आहे, तशीच आमच्याकडे कमी आहे, कारण आम्ही छोटे आहेत, ते मोठे आहेत.